भारतीय जनता पक्षाच्या एका बड्या नेत्याची कथित सीडी आपल्याकडे आहे असा दावा करून एकनाथ खडसेंनी कधी काळी खळबळ उडवून दिली होती. त्या सीडीचीच शिडी करून खडसे हे 4 वर्षांपूर्वी राष्ट्रवादीत आले. या काळात त्यांनी स्वतःसाठी आमदारकी आणि त्यांच्या कन्या रोहिणीसाठी महिला काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद मिळवलं. पण ना ती कधी सीडी बाहेर आली ना खडसे त्याबद्दल कधी काही बोलले. आता खडसे पुन्हा हे भाजपमध्ये जात आहेत आणि त्यांच्या घरवापसीसाठी देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांचा मात्र विरोध होता. पण विनोद तावडे यांनी पुढाकार घेतला आणि जळगाव आणि आजूबाजूची परिस्थिती पाहून त्यांनी ही बाजू लावून धरली आणि खडसेंना ग्रीन सिग्नल मिळाला. यातूनच पक्षाने कॅल्क्युलेटेड रिस्क घेतल्याचं दिसून येते. तर हीच रिस्क नेमकी काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. फडणवीस आणि महाजनांशी टोकाचे मतभेद असताना, महाजन आणि खडसेंमधून विस्तवही जात नसताना एकनाथ खडसेंनी भाजपत येण्यासाठी मन का बनवलं हा जसा प्रश्न आहे तसाच भाजपनेही त्यांना कसं स्वीकारलं हा सुद्धा कळीचा मुद्दा आहे. तर या दोन्ही प्रश्नांमागे कमी अधिक प्रमाणात सध्याच्या स्थितीची तडजोड आहे हा एक समान धागा आहे. तर एकनाथ खडसेंना घरवापसीसाठी ग्रीन सिग्नल मिळण्याचं पहिलं कारण म्हणजे रक्षा खडसेंची खासदारकी. भाजपला महाराष्ट्रातील अनेक जागा स्वबळावर किंवा फक्त मोदींच्या प्रतिमा किंवा लोकप्रियतेवर जिंकण्याचा आत्मविश्वास नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि ही वस्तुस्थिती स्वीकारूनच भाजपने एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेत तडजोडी केल्यात. अशीच तडजोड भाजपने खडसेंच्या रूपाने खानदेशातही केली आहे. खडसे यांचा पूर्वीप्रमाणेच प्रभाव राज्यभर नसला तरीही खानदेशात आजही त्यांना मानणारा मोठा मतदार वर्ग आहे. अशातच रावेरची जागा ही राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला सुटली आहे. त्यामुळे तिथं रक्षा खडसे यांच्या मतांना फटका बसण्याची शक्यता लक्षात घेऊनच एकनाथ खडसेंसाठी भाजपचे दरवाजे उघडण्यात आल्याचं बोललं जाते. दुसरं कारण म्हणजे ओबीसी मतांची मोट. भाजपमध्ये पूर्वी गोपीनाथ मुंडे, एकनाथ खडसे आणि पांडुरंग फुंडकर हे ओबीसींचे प्रमुख नेते होते. आज गोपीनाथ मुंडे आणि पांडुरंग फुंडकर हे हयात नाहीयेत, तर पंकजा मुंडे या गोपीनाथ मुंडेंचा वारसा पुढे चालवत आहेत. मात्र भाजपला खानदेशात एका बड्या ओबीसी नेत्याची कमतरता कमालीची जाणवत होती. अशातच ज्यांनी पक्षात हयात घालवली आहे अशा ओबीसी नेत्याला पुन्हा घेऊन ओबीसी मतांची मोट बांधण्याचा प्रयत्न पक्ष करत असल्याचं दिसून येते. पक्षापासून दुरावलेल्या स्वकीय आणि मित्रपक्षांना सोबत घेण्यासाठी भाजपने ज्यांच्याकडे जबाबदारी दिली त्या विनोद तावडेंच्या मध्यस्थीमुळेच हे शक्य झाल्याचं दिसून येतंय. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजनांनी खडसेंच्या पक्षप्रवेशाला तीव्र विरोध केला असणार हे सर्वश्रुत आहे. मात्र तरीही भाजपने खडसेंना ग्रीन सिग्नल दिलाय. तर बावनकुळे, खडसे आणि तावडे अशी ज्यांची ज्यांची तिकीटं ही 2019 मध्ये कापली होती त्या सगळ्यांचंच राजकीय पुनर्वसन केल्याचं यातून दिसून येतं. आणि यातूनच फडणवीस गटाने हवेत राहू नये आणि केंद्रीय पातळीवर काही निर्णय फडणवीसांच्या विरोधात सुद्धा घेतले जाऊ शकतात असा मेसेज यातून पोहोचवण्यात आल्याचंही बोललं जातंय.
आता याशिवाय एकनाथ खडसे यांच्या घरवापसीमुळे खडसेंना नेमकं काय मिळणार याबद्दल सांगायचं झालं तर मुक्ताईनगर तालुक्यातील गौण खनिज प्रकरणी खडसे आणि त्यांच्या परिवारातील सदस्यांना 137 कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आला होता. आता तो सरकारने रद्द केलाय. याशिवाय पक्षप्रवेशाच्या बदल्यात खडसेंना भाजपकडून काही शब्द मिळाल्याचं सांगण्यात येते. भोसरी भूखंड घोटाळ्यात क्लीन चिट आणि अन्य चौकशींच्या ससेमिऱ्यातून सुटका असे सुद्धा शब्द त्यांना देण्यात आले आहेत अशा चर्चा आहेत. तर खडसे यांना वयामुळे संघर्ष करण्यासाठी मर्यादा आहेत आणि त्यामुळे त्यांना भविष्यात राज्यपालपदी संधी दिली जाईल असंही कळते. तेलंगणाचं राज्यपाल पद नुकतंच रिक्त झाले. याशिवाय त्यांच्या कन्या रोहिणी खडसे यांचंही राजकीय पुनर्वसन केलं जाईल आणि भविष्यात रोहिणी खडसे यांना विधानसभेत संधी दिली जाऊ शकते असाही शब्द खडसेंना देण्यात आल्याचं बोललं जातंय. तर मंडळी, यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.